श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे एकसष्टाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण प्रतिपदा, गुरुवार, दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक सात दहा एकोणीसशे नव्वद, अनुक्रम नव्याण्णव. परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण मी करीत आहे. पुढील प्रश्न आहे, सद्गुरू भक्तांवर केव्हा कृपा करतात? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की भक्त जेव्हा संपूर्णपणे आम्हाला शरण येतो तेव्हा आम्ही कृपा करतो. एका भक्ताच्या तरुण मुलाचे तळहातावर एके दिवशी अचानक एक इंच रुंद व तीन इंच लांब काळा डाग दिसायला लागला. तिथे फार दुखायला लागलं. ताबडतोब त्यांनी डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टरांनी एक्सरे फोटो घेतले, मलम दिले, गोळ्या दिल्या, इंजेक्शन दिले. डॉक्टरांचे निदान झाले की हातात काहीही शारीरिक दोष नाही, परंतु त्या मुलाला त्या ठिकाणी इतके दुखते, इतक्या यातना होतात की अठरा एकोणीस वर्षाचा हा मुलगा अक्षरशः रडू लागतो. शरीराच्या इतर कोणत्याही भागाला त्रास होत नाही. हा मुलगा व त्याचे पैसेवाले वडील दर्शनाला आले. त्यांनी मला वरील सर्व हकीकत सांगितली. पुढे खुलासा केला की मी नगरमध्ये जर इलाज झाला नाही तर पुण्या मुंबईच्या डॉक्टरांना दाखवून मी इलाज करून घेईन. त्याच्याकडे पैशाला काही कमी नाही, म्हणून त्यांना पाहिजे त्या डॉक्टरची सेवा घेता आली. पुण्याच्या डॉक्टरांनी त्या मुलाला एक महिना त्यांच्या निरीक्षणाखाली हॉस्पिटलमध्ये राहायला सांगितले होते. म्हणून ते पुण्याला जायला निघाले होते व जाताना फक्त माझ्या कानावर घालायला आले होते. तो भक्त गेल्यानंतर दुसऱ्या एका भक्ताने माझ्याकडे चौकशी केली की मी लक्ष का घातले नाही. मी खुलासा केला की जोपर्यंत त्याच्या वडिलांना पैशांचा गर्व आहे व ते मला पूर्णपणे शरण येत नाहीत तोपर्यंत मी लक्ष घालणार नाही. जेव्हा भक्ताचा सर्व प्रकारचा अहंकार थांबलेला असेल तेव्हा आम्ही भक्ताला मदत करू. डॉक्टरांचे सर्व प्रयत्न व इलाज थांबले असतील नंतर आम्ही भक्ताला सांगतो की डॉक्टरांचे लेखी सर्टिफिकेट आणा,
आता यापुढे इलाज होणे शक्य नाही, नंतरच आम्ही लक्ष टाकू.
नाहीतर उद्या तेच म्हणायचे की त्यांच्या औषधाने हा पेशंट बरा झाला.
पुण्याचे एक गृहस्थ आहेत. त्यांच्या पत्नीला सारखा ताप यायचा. कशाचा ताप आहे हे लक्षात येत नव्हते. सर्व प्रकारच्या तपासण्या झाल्या, फोटो काढून झाले, परंतु काहीच सापडत नव्हते. डॉक्टरांनी अंदाजाने अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या गोळ्या व औषधे दिली, परंतु कशाचाही उपयोग झाला नाही. आपले शरीर बाहेरून जरी साधे दिसत असले तरी प्रत्यक्षात आतून ते तसे नाही. आत अनेक प्रकारचे अवयव व ग्रंथी आहेत. नेमका कशामध्ये बिघाड झाला ते त्यांना काही कळत नव्हते. अनेक फोटो घेतल्यानंतर सर्व फोटोंचा एकत्र अभ्यास करताना एका डॉक्टरच्या लक्षात आले की किडनीच्या खाली एक बारीक गाठ आहे, त्यामुळे पेशंटला ताप येतो. किडनी शरीराच्या आतल्या भागात असल्यामुळे त्याचा फोटो लवकर घेता येत नाही. एकदा निदान झाल्यानंतर औषधोपचार सुरू झाले. जोपर्यंत औषधाचा प्रभाव असेल तोपर्यंत पेशंटला बरे वाटे. औषधाचा प्रभाव संपला की ताबडतोब यातना सुरू होत. इलाज करण्यामध्ये पन्नास हजार रुपये खर्च झाले, परंतु कायमचे बरे वाटेना, यातना कमी होईनात. कोणीतरी त्याला आमचे नाव सुचवले म्हणून तो नगरला आला. डोळ्यात पाणी आणून सर्व हकीकत सांगितली व मला पूर्णपणे शरण आला. मी त्याला निसर्गातील एक वस्तू वापरण्यास सांगितली. दीड वर्षे हैराण झालेल्या त्याच्या पत्नीला आठ दिवसात पन्नास टक्के आराम वाटू लागला व आता हळूहळू प्रकृती सुधारत आहे. ज्यांना ईश्वरी अनुभूती आलेली आहे त्यांनाच ऐनवेळी उत्स्फूर्तपणे ही औषधे सुचतात. आमच्या मुखातून जेव्हा बाहेर पडते तेव्हा ती वस्तू खरी औषधी नसली तरी त्या रोग्यापुरती औषधी बनते, कारण त्या शब्दासोबत आमची शक्ती असते. काही लोकांना त्यांच्याकडील सत्तेचा व पैशाचा फार अहंकार असतो. हे लोक लवकर शरण येत नाहीत. डॉक्टर, हॉस्पिटल व औषधोपचार यामध्ये बरीच माया कमी झाली की मग हे ताळ्यावर येतात. या सुशिक्षित लोकांना शेवटपर्यंत विज्ञानच श्रेष्ठ वाटते, म्हणून ते अध्यात्माला किंमत देत नाहीत. या लोकांना ताळ्यावर आणण्यासाठी ही कठोर उपाययोजना करावीच लागते. आमच्या मनात दया आहे म्हणूनच आम्ही या लोकांवर कृपा करतो. आम्ही विशाल दृष्टिकोनातून विचार करतो की देवानी शेवटी त्याला आपल्या दारात आणून सोडलेले आहे, म्हणून त्याचे काम करावे. मुलगा चुकला तर जन्मदात्री आई देखील अगोदर पोराला मारतेच, त्याला दोन चार लगावते व नंतर त्याला जवळ घेऊन त्याच्यावर प्रेम करते. तसेच आम्हाला देखील वागावे लागते.
पुढील प्रश्न आहे, भूमिपूजन कशाचे करावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की मोठी इमारत उभी राहणार असेल तर पाया पक्का होणे गरजेचे आहे. अशा वेळी शास्त्रोक्त विधी करून अधिकारी व्यक्तींच्या हस्ते किंवा आशीर्वादाने भूमिपूजन करणे योग्य होईल. परवाच्या दिवशी वर्तमानपत्रात फोटो आला होता की राष्ट्रीय महामार्गाचे नूतनीकरण करण्यासाठी भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला. परंतु रस्त्याचे कुठे पूजन करतात का? रस्त्याचे पूजन करता येत नाही. साधा नारळ फोडा व कामाला सुरुवात करा. इतक्या साध्या बाबी लोकांच्या लक्षात येत नाहीत. भूमिपूजनाच्या वेळी देवतेला आवाहन करावं लागते. देवतेला कोणत्या कामासाठी कुठे आवाहन करावे त्याचे शास्त्र आहे. भलत्या ठिकाणी आवाहन करता येत नाही. भूमिपूजनाच्या वेळी मंत्र्यांचे फोटो, यजमानांचे फोटो, कॉन्ट्रॅक्टरचे फोटो पेपरला येतात, परंतु ज्या ब्राह्मणाने शास्त्रोक्त पूजा करविली त्याचा फोटो येत नाही. हे असे का? श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या पुढील अमृतकणांसाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. आजच्या या अमृतकणांचे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.